जय गोमाता, जय गोपाल. आता आपलं प्रोडक्शन सुरू आहे दिवाळीसाठी सुगंधित अभ्यंग तेल बनवणे. या तेलाचं वैशिष्ट्य असं आहे की एक लिटर जर तुम्हाला तेल बनवायचं असेल तर त्यामध्ये सोळा लिटर पाणी आटवावं लागतं. पाणी म्हणजे आयुर्वेदिक वनस्पतीचा बनवलेला काढा. आणि मला आता ऑर्डर आहे जवळपास एकशे वीस लिटर अभ्यंग तेलचा. आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा, एकशे वीस गुणीला सोळा इतकं पाणी मला आटवायचं आहे. त्याच्यामुळे असे मोठे मोठे पातेले घेऊन त्यामध्ये पूर्ण वनस्पती टाकायची अशी आणि ते पूर्ण त्याचा काढा आटवायचा. कारण अशी क्वालिटी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की भारतामध्ये खूप कमी लोक आहे ज्यांचं विचार असे आहे की आपण जेव्हा पैसे घेतो कस्टमरकडून त्यांना तीच वस्तू द्यायची ज्याच्यासाठी त्यांनी पैसे आपल्याला दिले आहे. म्हणून क्वालिटीच मिळणार माझ्याकडे. धन्यवाद.